मित्रांनो, याला येथील रहिवासी झिरी असं म्हणतात. आता या झिरीची खोली सात फूट इतकी आहे. या झिरीला बारा महिने पाणी असतं असं येथील एका रहिवाशाने आम्हाला सांगितलं. आता याचं पुढचं जे अतिमहत्त्वाचं विषय आहे तो असा आहे की बघा, हा एक जो छोटासा हौद आहे, हे पाणी झरीतून सनी इथं येतं. झरीतलं जे पाणी आहे ते पिण्यासाठी असतं. त्याच्यानंतर हे पाणी आंघोळीसाठी आणि खाली येणारं पाणी हे जनावरांना पिण्यासाठी किंवा कपडे धुण्यासाठी आहे. इथून सनी हे पाणी जेव्हा खाली जातं, परत ह्या दुसऱ्या साईडना आणखी काही पाणी येतं. आणि याचं एक जबरदस्त उदाहरण मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पाणी जेव्हा या ठिकाणी असं खाली येतं, आता ह्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, या ठिकाणी पण भरपूर पाणी आहे. परंतु मित्रांनो, आणखीन आपण थोडं अंतर चालत गेलं का इथं बघा, आता हे पाणी, हे जे पाणी आहे या ठिकाणी गुप्त होऊन जातं.